स्वामी समर्थ नमस्कार. सिंह राशीच्या मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यात येणारी माघ पौर्णिमा ही फक्त एक तिथी नाही, तो एक असा दिवस आहे ज्या दिवशी देव, ग्रह आणि तुमचं नशीब एकाच रेषेत येऊ शकतं. पण प्रश्न असा आहे की हा दिवस सगळ्यांसाठी सारखाच असतो का? उत्तर आहे नाही. कारण काही राशीसाठी हा दिवस निर्णायक असतो आणि त्यामध्ये सर्वात वरचं नाव येतं सिंह राशीचं. सिंह राशीच्या लोकांची सध्याची अवस्था. आज अनेक सिंह राशीचे लोक बाहेरून मजबूत दिसतात, पण आतून खूप काही सहन करत असतात. कोणी म्हणतं तुमच्यात आत्मविश्वास खूप आहे, तुम्हाला कशाची चिंता. पण सत्य असं आहे की मेहनत करूनही यश उशिरा मिळतं. लोक मान देत नाहीत, अडकलेले पैसे परत येत नाहीत, निर्णय घ्यायला भीती वाटते, स्वतःचाच आत्मविश्वास डगमगतो. आणि हे सगळं होत असताना सिंह राशीचा माणूस कोणाला सांगत नाही, तो शांतपणे सहन करत राहतो. माघ पौर्णिमा म्हणजे नेमकं काय? माघ महिना हा हिंदू धर्मात पुण्याचा राजा मानला जातो. शास्त्रांमध्ये असं सांगितलं आहे की माघ महिन्यात केलेलं दान, जप, स्नान, उपाय हे सामान्य दिवसापेक्षा अनेक पटींनी प्रभावी असतं. आणि या माघ महिन्यात येणारी पौर्णिमा म्हणजे शक्तीचा शिखरबिंदू. या दिवशी सूर्यदेव पूर्ण तेजात असतात, चंद्र पूर्ण असतो, विष्णू तत्व जागृत असतं, महालक्ष्मी स्थिर होण्याचा योग असतो. म्हणूनच माघ पौर्णिमा भाग्य बदलण्याची संधी घेऊन येते. पण सिंह राशीसाठी ही पौर्णिमा वेगळी का आहे? सिंह राशीचा स्वामी आहे सूर्यदेव आणि माघ महिना हा सूर्याशी थेट जोडलेला महिना आहे. सिंह राशीच्या लोकांचं जीवन सूर्याप्रमाणे असतं, तेजस्वी, प्रभावी. पण जर सूर्य ढगाआड गेला तर सगळं अंधारात जातं. आज अनेक सिंह राशीच्या लोकांच्या आयुष्यात तो सूर्य ढगाआड गेलेला आहे. हे ढग म्हणजे चुकीचे निर्णय, अहंकारामुळे तुटलेली नाती, योग्य वेळी न मिळालेला मार्गदर्शन आणि ग्रहदोष. माघ पौर्णिमा हा तो दिवस आहे ज्या दिवशी हे ढग बाजूला होऊ शकतात. सिंह राशीचा स्वभाव, ताकद आणि अडचण दोन्ही. सिंह राशीचा माणूस जन्मताच नेता असतो. तो कोणाच्या मागे चालण्यासाठी जन्मलेला नसतो. त्याला मान हवा असतो, आदर हवा असतो, स्वतःचं अस्तित्व सिद्ध करायचं असतं. पण याच स्वभावामुळे त्याला जास्त दुःखही होतं, कारण तो अपमान लवकर विसरत नाही, तो नाकारलं जाणं सहन करू शकत नाही, तो मेहनत करूनही फळ न मिळालं की आतून तुटतो. आणि जेव्हा सूर्य कमजोर होतो तेव्हा सिंह राशीचं संपूर्ण जीवन असंतुलित होतं. फेब्रुवारीतील माघ पौर्णिमा एक दैवी संधी. ही पौर्णिमा अशी वेळ घेऊन येते जिथे सिंह राशीचा सूर्य पुन्हा तेजस्वी होऊ शकतो. या दिवशी सूर्यदेव सिंह राशीच्या लोकांची परीक्षा घेत नाहीत, ते त्यांना दुसरी संधी देतात. अहंकार नाही तर श्रद्धा पाहतात. जो सिंह राशीचा माणूस या दिवशी नम्र होतो तोच खरा राजा ठरतो. कोणत्या देवाची कृपा सिंह राशीवर सक्रिय होते? या माघ पौर्णिमेला तीन दैवी शक्ती सिंह राशीभोवती कार्यरत असतात. सूर्यदेव आत्मविश्वास, आरोग्य, नेतृत्व. महालक्ष्मी पैसा, स्थैर्य, समृद्धी. विष्णू भगवान संरक्षण, संतुलन, भाग्य. जेव्हा या तिन्ही शक्ती एकत्र येतात तेव्हा सिंह राशीचं आयुष्य हळूहळू पण खात्रीने बदलायला लागतं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, माघ पौर्णिमा फक्त पाहण्याचा दिवस नाही, तो कृती करण्याचा दिवस आहे. फक्त ऐकून, फक्त विश्वास ठेवून काहीही बदलत नाही. या दिवशी योग्य पद्धतीने, योग्य भावना ठेवून, योग्य उपाय केल्यासच सिंह राशीचं नशीब दिशा बदलतं. सिंह राशीसाठी ही वेळ का महत्त्वाची आहे? कारण बराच काळ संघर्ष केल्यानंतर, खूप काही गमावल्यानंतर आणि स्वतःवर शंका घेतल्यानंतर आता सिंह राशीला पुन्हा उभं राहायची वेळ आली आहे. माघ पौर्णिमा ही देवांनी दिलेली संधी आहे स्वतःचा सूर्य पुन्हा उजळवण्याची. इथपर्यंत मन तयार होतं, आत्मा शुद्ध होतो, उपाय स्वीकारण्याची तयारी होते. इथून पुढे सिंह राशीच्या जीवनात खरी प्रक्रिया सुरू होते. माघ पौर्णिमेचा अचूक उपाय. सिंह राशीसाठी सूर्यकृपा जागृत करण्यासाठीची साधना. जेव्हा माणूस आयुष्यात खूप काही सहन करतो तेव्हा देव त्याला शब्दांनी नाही तर संधीच्या रूपात उत्तर देतात. माघ पौर्णिमा ही अशीच एक संधी आहे. विशेषतः सिंह राशीच्या लोकांसाठी हा दिवस तुमच्याकडून मोठी पूजा, मोठा खर्च किंवा कठीण व्रत मागत नाही. तो फक्त एक गोष्ट पाहतो, श्रद्धा आणि शिस्त. माघ पौर्णिमेच्या दिवशी सकाळची तयारी. या दिवशी सकाळ वेगळी असली पाहिजे, कारण ही सकाळ तुमच्या पुढील अनेक दिवसांची दिशा ठरवणारी असते. सूर्योदयापूर्वी उठणं हे केवळ धार्मिक नियम नाही, तर सिंह राशीसाठी एक ऊर्जात्मक गरज आहे. सूर्य उगवण्याआधी उठलेला सिंह त्या दिवशी सूर्याच्या ऊर्जेशी थेट जोडला जातो. स्नान करताना मनात एकच भावना ठेवा, आज मी माझं जुनं ओझं उतरवतोय. स्नानानंतर स्वच्छ साधे कपडे परिधान करा. अतिशय सजावट नको, कारण आजचा दिवस नम्रतेचा आहे. सूर्यदेवासाठी अर्घ्य. सिंह राशीचा आत्मा जागृत करणारा क्षण. सिंह राशीचा आत्मा म्हणजे सूर्य आणि सूर्याशी थेट संवाद साधायचा सर्वात प्रभावी मार्ग म्हणजे अर्घ्य.
तांब्याचं भांडं घ्या. तांबा म्हणजे सूर्याचं धातू. त्या भांड्यात स्वच्छ पाणी, थोडे अक्षदा, लाल फूल, थोडी गूळ किंवा साखर हे सगळं टाकताना मन शांत ठेवा. सूर्याकडे पाहून उभे राहा. डोळ्यात अहंकार नको, फक्त कृतज्ञता ठेवा. अर्घ्य देताना हात थरथरले तरी चालतील, पण मन स्थिर असलं पाहिजे. सूर्यमंत्र सिंह राशीसाठी जीवन बदलणारा जप. अर्घ्य दिल्यानंतर डोळे बंद करा आणि स्पष्ट शांत आवाजात हा मंत्र जपा. ओम घृणी सूर्याय नमः. हा मंत्र फक्त शब्द नाही, तो सिंह राशीच्या आत दडलेली राजस शक्ती पुन्हा जागी करतो. हा मंत्र आत्मविश्वास वाढवतो, भीती कमी करतो, निर्णय क्षमता मजबूत करतो. मंत्र जपत असताना मनात कोणताही राग, द्वेष सोड नको, कारण सूर्यदेव शुद्ध भावनेलाच प्रतिसाद देतात. महालक्ष्मी मंत्र. पैशाची अडचण सुटण्याचा मार्ग. सिंह राशीच्या लोकांची एक तक्रार असते, कमावतो पण पैसा टिकत नाही. याचं कारण महालक्ष्मी स्थिर नसते. माघ पौर्णिमेच्या दिवशी महालक्ष्मीला स्थिर करण्याचा अतिशय प्रभावी मंत्र क्षण असतो. मंत्र जपा. ओम श्री महालक्ष्मी नमः. हा मंत्र जपत असताना पैसा डोळ्यासमोर ठेवू नका, तर स्थैर्य कल्पना करा. कारण पैसा येतो, पण स्थैर्य आलं कीच तो टिकतो. संकल्प. सिंह राशीसाठी सर्वात संवेदनशील टप्पा. संकल्प चुकीचा असेल तर उपाय निष्फळ ठरतो. सिंह राशीच्या लोकांनी या दिवशी मोठ्या अपेक्षा ठेवू नयेत, तर योग्य अपेक्षा ठेवाव्यात. मनात म्हणा, माझ्या आयुष्यातील अडथळे दूर होत, माझा आत्मविश्वास परत येवो, मी योग्य निर्णय घेऊ શકો. हे शब्द साधे आहेत, पण प्रभावी प्रचंड आहे. संध्याकाळचा दिवा नशीब स्थिर करणारा क्षण. संध्याकाळी घरात शांतता असताना तुपाचा दिवा लावा. दिवा म्हणजे अंधारात पेटलेली आशा. हा दिवा लावताना घरात वाद नको, मोबाईल बाजूला ठेवा, फक्त दिव्याकडे पहा आणि स्वतःला विचारा, मी खरंच शांत आहे का? हा प्रश्न सिंह राशीला बदलायला भाग पाडतो. या दिवशी आचारसंहिता का महत्त्वाची आहे? magh Purnima फक्त उपायाचा दिवस नाही, तो स्वभाव तपासण्याचा दिवस आहे. या दिवशी खोटं बोलू नका, कुणाचा अपमान करू नका, गरज नसताना वाद टाळा, कारण सिंह राशीचा सर्वात मोठा दोष अहंकार आहे आणि या दिवशी अहंकार कमी झाला तरच सूर्य कृपा करतो. उपायानंतर काय जाणवतं? उपाय झाल्यावर काही जादू होत नाही, पण मन हलकं होतं, डोकं शांत होतं, निर्णय स्पष्ट होतात आणि हाच बदल पुढील मोठ्या बदलाची सुरुवात असतो.
सिंह राशीच्या आयुष्यात इथून पुढे परिणाम दिसायला लागतात. ते कसे, काय बदल घडतात, काय टाळलं पाहिजे, हे सगळं नैसर्गिकपणे उलगडत जातं. परिणाम, आशीर्वाद, सावधानता आणि सिंह राशीसाठी परिवर्तनाचा पूर्णविराम. जेव्हा एखादा माणूस श्रद्धेने एक पाऊल टाकतो, तेव्हा देव त्याच्यासाठी 10 पावलं पुढे येतात. माघ पौर्णिमेच्या दिवशी सिंह राशीने केलेला उपाय ताबडतोब चमत्कार दाखवत नाही, पण तो आतून एक प्रक्रिया सुरू करतो आणि ही प्रक्रिया सिंह राशीच्या आयुष्यात हळूहळू पण खोलवर बदल घडवते. पहिला बदल, मनाची स्थिती. उपाय झाल्यानंतर सर्वात आधी बदलतो तो मन. कारण अस्वस्थता कमी होते, विनाकारण चिडचिड थांबते, विचारांची दिशा स्पष्ट होते. जिथे आधी गोंधळ होता तिथे आता शांती जाणवते. हा बदल छोटा वाटतो, पण हाच बदल पुढील सर्व यशाचा पाया असतो. आत्मविश्वास परत येण्याची प्रक्रिया. सिंह राशीचा खरा दोष कधीही कमतरता नसतो, तर स्वतःवरचा संशय असतो. सूर्यकृपेने हा संशय हळूहळू कमी होतो. सिंह राशीचा माणूस निर्णय टाळत नाही, स्वतःचं मत मांडायला घाबरत नाही, अपमान सहन करत बसत नाही. हा आत्मविश्वास परत येतो आणि लोक ते ओळखू लागतात. आर्थिक बाबतीत जाणवणारे बदल. माघ पौर्णिमेनंतर पैशाबाबतीत हळूहळू सकारात्मक हालचाल सुरू होते. अडकलेले पैसे परत मिळण्याचे संकेत, नवीन संधीचे फोन, कामात गती, खर्चावर नियंत्रण, हे सगळं एकदम होत नाही, पण योग्य वेळेला योग्य दरवाजा उघडतो आणि तो दरवाजा फक्त तयार मनालाच दिसतो. मानसन्मान आणि प्रतिष्ठा. सिंह राशीचा आत्मा मानसन्मानावर जगतो. जेव्हा सूर्य मजबूत होतो तेव्हा लोकांचा दृष्टिकोन बदलतो. जिथे आधी दुर्लक्ष होत होतं तिथे आता सल्ला विचारायला जातो, मताला किंमत मिळते, नाव आदराने घेतलं जातं. हा बदल सिंह राशीसाठी सर्वात समाधानकारक असतो. कुटुंब आणि नात्यांमध्ये समतोल. उपायानंतर घरातलं वातावरण हळूहळू बदलतं, वाद कमी होतात, संवाद वाढतो. कारण सिंह राशीचा माणूस आता प्रत्येक गोष्टीत वर्चस्व दाखवण्याऐवजी समजूत दाखवतो आणि हाच बदल नात्यांना वाचवतो. पुढील 40 दिवसांचा विशेष कालावधी. माघ पौर्णिमेनंतर पुढील 40 दिवस सिंह राशीसाठी फार महत्त्वाचे असतात. या काळात सूर्यकृपा सक्रिय राहते, निर्णय योग्य दिशेने जातात, संधी ओळखण्याची शक्ती वाढते. पण या काळात एक गोष्ट फार महत्त्वाची असते, संयम. कारण मिळालेलं नशीब अहंकारामुळे पुन्हा हातातून निसटू शकतं. काही चुका ज्या टाळल्या पाहिजेत. माघ पौर्णिमेनंतर काही गोष्टी टाळल्या तरच परिणाम टिकतात. विनाकारण वाद, कुणाला कमी लेखणं, स्वतःला सगळं कळतं असा समज, देवाची परीक्षा घेण्यासारखं वागणं, या गोष्टी सूर्याला अप्रसन्न करतात आणि सिंह राशीला पुन्हा संघर्षाच्या चक्रात टाकतात. सिंह म्हणजे राजा, पण खरा राजा कोण? राजा तो नाही जो फक्त सत्ता दाखवतो. खरा राजा तो आहे जो योग्य वेळी नम्र होतो आणि योग्य वेळी ठाम उभा राहतो. magh Purnima सिंह राशीला हाच धडा शिकवते. श्रद्धा, कृती आणि संयम हेच खरे सूत्र. फक्त उपाय करून थांबू नका, फक्त मंत्र बोलून विसरू नका. श्रद्धा ठेवा, कृती करा आणि संयम बाळगा. देव लगेच उत्तर देत नाही, पण योग्य वेळेला योग्य उत्तर नक्की देतात. जय सूर्यदेव, जय महालक्ष्मी, जय श्री विष्णू. जर तुम्ही इथपर्यंत हा व्हिडिओ ऐकला असेल तर समजा सूर्यदेवाची कृपा तुमच्यावर सुरू झाली आहे. सिंह राशीचे असाल तर आजच या व्हिडिओला लाईक करा, कारण लाईक म्हणजे सूर्यदेवांना दिलेली कृतज्ञतेचा नमस्कार आहे. हा व्हिडिओ इतर सिंह राशीच्या लोकांपर्यंत शेअर करा. कदाचित देव तुमच्या हातून कुणाचं नशीब बदलून घेत असतील. चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे फक्त भविष्य सांगितलं जात नाही, इथे योग्य वेळेला योग्य मार्ग दाखवला जातो. आणि कमेंटमध्ये जय सूर्यदेव किंवा माझ्या आयुष्यात सकारात्मक बदल हो असं श्रद्धेने नक्की लिहा. देवाचं नाव घेतलं की अडथळे दूर व्हायला लागतात. सूर्यदेव तुमच्यावर कृपा करो, महालक्ष्मी तुमच्या घरी स्थिर हो आणि विष्णू भगवान तुमचं रक्षण करो. जय सूर्यदेव, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.